पुणे जिल्ह्यातील आळंदी नगर परिषद निवडणुकीत अर्ज माघारी घेण्याच्या दिवशी नगराध्यक्षपदासाठी 5 तर नगरसेवक पदासाठी 45 अर्ज माघारी घेण्यात आलेत. त्यामुळे आता नगराध्यक्ष पदासाठी 4 उमेदवार आपलं नशीब आजमावणार आहेत, तर नगरसेवक पदाच्या 21 जागांसाठी 62 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. खरी लढत राज्यात सत्तेत असणाऱ्या महायुतीतील भारतीय जनता पार्टी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांच्यामध्येच आहे. तर महाविकास आघाडीने अध्यक्षपदासाठी आपला उमेदवार दिलेला नाही. भाजपा आणि अजित पवारांची राष्ट्रवादी अध्यक्षपदासाठी आमने सामने आले असले तरी शिंदेंच्या शिवसेनेने नगरसेवक पदासाठी काही जागांवर आपले उमेदवार देत नगराध्यक्ष पदासाठी कोणाला पाठिंबा द्यायचा आहे अजूनही स्पष्ट केलेलं नाही. एकमेव भाजपने सर्व जागांवर उमेदवार दिले आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेने आळंदीत काही जागांवर आपले उमेदवार दिले आहेत. प्रभाग क्रमांक 8मध्ये भाजपच्या उमेदवार सुजाता कालिदास तापकीर या बिनविरोध निवडून आल्या आहेत. आळंदी नगर परिषदेत नगराध्यक्ष पदासाठी कोणाकोणात लढत होणार आहे यावर एक नजर टाकूया. भाजपा प्रशांत पोपट कुऱ्हाडे, राष्ट्रवादी अजित पवार गट प्रकाश पंढरीनाथ कुऱ्हाडे, अपक्ष सुरेश दौंडकर आणि उमेश दर्पे. या मतदारसंघामध्ये खेड आळंदी विधानसभेचे माजी आमदार दिलीप मोहिते पाटील, भोसरी विधानसभेचे भाजपचे आमदार, उत्तर पुणे जिल्ह्याचे प्रभारी महेश लांडगे, मावळ लोकसभा शिंदे शिवसेनेचे खासदार आणि आळंदी प्रभारी श्रीरंग बारणे आणि खेड आळंदीचे ठाकरेंच्या शिवसेनेचे विद्यमान आमदार बाबाजी काळे यांची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे.